Chandrapur जिल्ह्यात पोटच्या मुलीची आणि पत्नीची हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ही घटना नागभीड तालुक्यातील मौशी गावात घडली. या भयंकर घटनेने गावात शोककळा पसरली आहे. पतीने पत्नीची आणि दोन मुलींची कुऱ्हाडीने वार करीत निर्घृण हत्या केली. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी पतीला अटक केली आहे. कौटुंबिक वादातून आरोपीने तिघांची हत्या केल्याचे समोर आले आहे. दररोज कुटुंबामध्ये घरगुती वाद होत असायचे. याच भांडणाच्या रागातून रात्री सर्व झोपी गेले असताना आरोपीने तिघींवरही कुऱ्हाडीने वार करून अख्खे कुटुंबच संपविले. अंबादास तलमले वय पन्नास वर्ष असे आरोपीचे नाव असून त्याला अटक करण्यात आली आहे. मृतकांमध्ये त्याची पत्नी अलका तळमळे वय चाळीस वर्ष, मोठी मुलगी प्रणाली वय एकोणीस वर्ष आणि छोटी मुलगी तेजू वय सतरा वर्ष अशी मृतकांची नावे आहेत. गावकऱ्यांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी तिघांचे मृतदेह ताब्यात घेऊन प्रकरण तपासात घेतले.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two, seven three eight triple seven five one five seven.